नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? मी तर ठीक आहे आणि तुम्ही सुद्धा ठीक असणार अशी मी अपेक्षा करते. तर आपला आज कापसाचा शेवटचा तोडा आहे. तर चला आता कापूस वेचून घ्यायचा आहे. तर चला म्हटलं व्हिडिओ काढावं आणि तुम्हाला याच्या आधीचे पण व्हिडिओ दाखवले होते कापसाचे, पण हा आहे शेवटचा आता. तर तोडून घ्यायचा आहे बघा तोडा. बघा अशा प्रकारचं हे शेत आहे आणि आता लवकरच उन्हाळा लागणार आहे, उन्हाळ्याचं आगमन होणार आहे. त्याच्यामुळे बघा कसं पिवळं पिवळं शेत दिसत आहे, पूर्ण वारतही आले आहे थोड्याफार. तर पराठे आपल्या पराठी असं म्हणतो आम्ही कापसाच्या झाडाला. आणि हे बघा शीतल सुद्धा आहे, आता मी सुद्धा वेचून घेणार आहे. तर चला बघा.
आणि हे बघा, हे दोन महिन्या आधीचं वातावरण बघा, तेव्हा थंडी होती आणि थंडीमध्ये किती छान असं वातावरण होतं आणि कापूसही खूप चांगला असा लागलेला होता. आणि ही पाच वर्षाची मुलगी बघा, किशोरची मुलगी आहे आपल्या, तर तिचा कापूस वेचणं बघा आणि किती आवड अशी आहे.
हा
तर तर बघा किती लवकर लवकर असा कापूस वेचून घेत आहे ती.
मूर्ती लहान पण कीर्ती महान. मूर्ती लहानचीच आहे पण महान आहे कीर्ती हिची. पट्ट पट्ट वेचत आहे ना, पाय ना असं पाय
आणि हिच्यामध्ये आणि ते दुसरी मुलगी दिसते छकुली, तिच्यामध्ये त्यांचं कॉम्पिटिशन सुरू आहे, कोण लवकर लवकर किती कापूस वेचणार म्हणून, माझा जास्त होईन की तिचा जास्त होईन. त्याच्यामुळे यांची धाव बघा किती अशा झपाट्याने कापूस वेचत आहे. तर ही पाच वर्षाची आहे, ती आठ वर्षाची आहे बघा. तर त्याच्यामुळे त्यांचं चालू आहे आता.
ठेवलं का म्हणा. छकुली आणि सोनू, छकुली आणि सोनूमध्ये कॉम्पिटिशन सुरू आहे. तर फक्त झाडं तोडू नका दोघी जणी, बरोबर हळूहळू तोडा, नाही तर गडबडीच्या याच्यामध्ये झाडं गिडं बागवून टाका. हो माझं झालं पाहिजे, माझं झालं पाहिजे म्हणून दोघी जणी
झाडं नको हे करा.
झाडं नको हे करा.
का त्या झिपुट्या बांधतो मग या पराठीच्या झाडाले.
मग हां ठेवाय मागं आहे का?
मग तुला हे करतो त्या झिपुटी आतो.
पा पा मित्रांनो सगळ्यांनी ऐका कशी डेंजर आहे आमची सोनी. पा ना का म्हणते त्या काकुलेच म्हणते ना, तुझ्याच केस बांधतो म्हणते. हलकी पतली नाही जरा, चांगली जड आहे. हो ना बाई, डेंजर आहे ना मा तू? म्हण ना इकडे पाय, इकडे पाय ना, इकडे पाहून म्हण ना मी डेंजर आहो म्हणा. इकडे पाय. हो नको म्हणून होते तुझा कापूस खोटंच नाही, मी आपल्या वाटणीचा टाकून देईन तुझ्या ह्याच्यात. इकडे पाय, डेंजर आहे, भीती नाही वाटत ना तुला कोणाची?
मी डेंजर आहे.
हां
डेंजर. तेवढं मोठं स्नेह आला.
पहा आता सोनीचा आपल्या एवढा झाला आहे वटा, छकुलीचा पहा एवढा आहे. सोनू सोनी टाकून सोनू आपली एक वटा टाकून आली आहे. छकुलीचा अजून टाकायचाच आहे. छकुलीचं तिकडे आहे, छकुलीचं दाखव. छकुलीचं कुठं आहे जमा झालेला दाखवतो बरं.
ते दूर
तू टाकताना तुझंही दाखवतो. पहा आज कॉम्पिटिशन आहे, कोण जास्त वेचणार. लवकर लवकर वेचायचा आहे आपल्याला कापूस. पहा पहा बुडापासून वेचत आहे, काही खालून असा उष्टा वाष्टा ठेवत नाही, पट्ट पट्ट वेचत आहे. छकुली बाई हे हे हवाला वेच, हा उष्टा नको ठेवू, हा असा नको ठेवू, पूर्ण वेचायचा. हळू वेचला तरी चालते पण उष्टा नको ठेवू कापूस. हे हे हा वेच बाई, हेच पूर्ण सच सच असं. काय
बोंड नको ठेवत जा बुडाले.
हो बुडाला बोलणं नको ठेवू मा, कारण त्याला डबल धंदा होते मग मागच्या इले. लांची आहे खालचा वेच ठेवा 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 खाली असं. हे राहिले पाहिजे.
अय कुठं आहे दादू?
दादू गेला ना तिकडे.
यायचा दादू का?
हो ना गेला.
गेला.
चालते का टाकले कडा
का पाणी बहुतच गरमी होत आहे आता.
चलो.
जा टाकून या.
चलो थांब छकुली, थांब थांब. बघा आता छकुलीचा एवढा कापूस झाला आहे. छकुली आता आपल्या ढी याच्यावर कापूस टाकणार आहे. चल
याच याच मी आलो.
तू आहे ना स्वरा, मागं पुढं पाहत राहा, इकडे तिकडे दिसती मोबाईल मध्ये नको राहू. बघा छकुलीचा कापूस पहा किती आहे. छकुलीचा कापूस एवढा झाला आहे वेचून.
तर हे होतं दोन महिन्याआधीचं दृश्य आणि आता बघा, आता आजचं दृश्य बघा कसं आहे. तर
असा कापूस आहे. तर चला आता तुम्हाला दाखवते. आता शेवटचा आहे त्याच्यामुळे असं पहा वातावरण कसं आहे आजूबाजूचं, सुक्क सुक्क आहे, असं हिरवगार नाही आहे. मागे कसं हिरवगार असं वातावरण होतं. आणि हे बघा हा आहे कपडा, हे बघा हा कपडा आहे. आता हा कपडा मी बांधून घेणार आहे. आणि हे बघा आपली पराठी, आणि आता कसं आहे माहिती आहे का, शेवटचा कापूस म्हटलं तर वणी म्हणजे जसं आता पहिले आम्ही नऊ रुपये किलो वगैरे प असा दिला होता, तर आता नऊ रुपये किलोप्रमाणे वगैरे घेत नाही. तुम्ही नऊ नाही दहा बारा रुपये किलोसुद्धा जर आपण म्हटलं तर तरी पण ते घेणार नाही मजूर लोक, बाया. तर त्यामुळे आम्ही रोजीप्रमाणे देतो त्यांना. तर हा कापूस आता रोजीप्रमाणे वेचून घ्यायचा होता, पण बाया काहीच भेटल्या नाही. आता एकटी शीतल आणि मीच आहो. तर चला म्हटलं जेवढा होईल तेवढा आपण आता तोडून घ्यावं. तर बघा दाखवते पा तुम्हाला आता. तर बघा आता हे बघा अशा प्रकारे कापूस वेचून घेत आहे मी. आणि हा बघा वटा माझा, हा वटा असा बांधून घेतला आहे आणि या वट्यामध्ये असा कापूस वेचून घ्यायचा आहे. हे बघा असं. आणि हे बघा कापसाची झाडं. आता मेन म्हणलं तर कसं आहे माहिती आहे का, आज कॅमेरा पकडायसाठी कोणी नाही आहे, कारण हे तिकडे गेले, गव्हाला पाणी सुरू आहे. पहा आता मोबाईल पडत होता आत्ता हातातून. तर गव्हाला पाणी सुरू आहे त्यासाठी तिकडे गेले आहे. तर बघा आता कापूस आता मलाच कॅमेराही पकडायचा आहे आणि मलाच कापूसही वेचायचा आहे. कोणतंही आता एकच दाखवता येणार, पूर्ण काही दाखवता येणार नाही. पहा. तर आता आमचा अर्धा कापूस वेचणं झाला आहे थोडासा, आणि दुपारचे वाजले आहे आता दोन, दोन वाजून दहा मिनिट झाले आहे. तर बघा आता आम्ही जेवण करणार आहोत इथे. तर पहा आता आमचं जेवण.
किती चांगलं थंड थंड वाटत आहे का?
हो मस्त चांगलं वाटत आहे खरंच. तर हे बघा आता डब्यात का का आणलाय. तर बघा
नेले का बुड्यानं बोरं?
का नाही आहे तिथंच तिथंच होती. मी म्हणलं किडी कसं आहे तर का आणू बा म्हणलं. तर ह्या बघा चकल्या शीतलनी आणल्या आहे. हे बघा पोळी, हे बघा पोळी आणली आहे, भात आणली आहे. आणि हे बघा वांग्याचं भरीत आहे हे, आणि हे आहे लोणचं, आणि ही आहे मेथीची भाजी आहे. <laughs> आणि हे बघा कायची भाजी आहे,
शेंगा गोबी.
शेंगा गोबीची. हे बघा शेंगा गोबीची भाजी आहे ही शीतलनी आणलेली. चला आता आपण जेवण करूया.
आणि हे बघा आता आमचं जेवण सुरू आहे. हे बघा सगळ्यात पहिले चकली, पाव, खूपच मस्त झाल्या चकल्या.
पाहिलीच्या बनवल्या.
हम्म मस्त बघा. खूप मस्त अशा चकल्या बनवल्या शीतलने. आणि हे बघा आता डबा म्हणलं घेतो म्हणलं तुमचा, तर नाही म्हणे ते.
हम्म. येईन घरी मग
हम्म मग
मी भरला होता थैल्यात.
हम्म
म्हणते राहू दे रे, म्हणते घरीच, म्हणते याजो म्हणते जेवायला.
तर संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला तर एक कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
डब्बा बाजूला ठेवला आणि चकल्यावरच भिडला.
तोपर्यंत बाय बाय.
वावरत नाही का आम्ही कालही नेलत्या.
हो द्यायची.